नमस्कार योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपण सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र आज माझ्या समवेत या पत्रकार परिषदेला जिल्हा प्रमुख श्री रत्नाकरजी शिंदे प्रमुख शिवाजीराव कुलकर्णी शहर प्रमुख शाखा प्रमुख युवासेना महिला आघाडी असे सर्व पदाधिकारी आहेत आज स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई येथील अधिष्ठाता श्री धपाटे यांच्याशी भेट घेऊन जो बनावट औषध घोटाळा झालेला आहे त्या बनावट औषध घोटाळ्याच्या संबंधाने माहिती घेतली चर्चा केली या माहितीनुसार इथे अजिस्त्रोमायसिन पॅरासिटीमॉल आणि त्याच्यासोबतच इतर काही ड्रग्ज यांचे जो औषध पुरवठा झाला होता हा औषध पुरवठा जो गलथान पद्धतीने औषध पुरवठा केला गेला ज्यामध्ये चाळीस हजार गोळ्यांच्या पुरवठ्याचा आदेश तीन जुलै दोन हजार तेवीसला विशाल एंटरप्रायझेस कोल्हापूर यांना देण्यात आला होता एकतीस सात म्हणजे एकतीस जुलै दोन हजार तेवीसला अजिस्त्रो मायसीनच्या पाचशे एम जीच्या गोळ्या या गोळ्यांचा पंचवीस हजार नऊशे एवढ्या गोळ्यांचा पुरवठा करण्यात आला होता आणि एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीसला ड्रग्ज अॅनालिसिसचा रिपोर्ट घेण्यात आला होता या गोळ्या जेव्हा एस आर टी मेडिकल कॉलेज अंबाजोगाई इथे आल्या काही रुग्णांना गोळ्या दिल्या गेल्या पॅरासिटीमोलची जी गोळी होती त्या गोळीमध्ये आवश्यक तो कंटेंट नव्हता साधारणतः कान किंवा फुफ्फुसाच्या संसर्गावर जी आजिस्थ्रोमायसिन नावाची गोळी वापरली जाते त्या अजित्रोमायसिनच्या गोळीमध्ये जो पोटॅशियमचा कंटेंट अपेक्षित आहे हा कंटेंट नव्हता भलताच कंटेंट त्यात असल्यामुळे काही रुग्णांना ज्या वेळेला ॲलर्जी जाणवली त्याचा संसर्ग झाला त्यावेळेला या संबंधाने रुग्णालयाच्या अधिष्ठात्यांनी तशी माहिती पाठवली आणि अर्जन्सीने एक पत्र त्यांनी आयुक्तांना लिहिले अधिष्ठात्यांचे असे म्हणणे आहे अधिष्ठात्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या संबंधाने खर तर त्यांनी आरोग्य मंत्री आणि अन्न औषध प्रशासन मंत्री या दोघांना लिहिणे अपेक्षित आहे परंतु त्यांचं अधिकार क्षेत्र आयुक्तांपर्यंत येतं त्यामुळे त्यांनी विभागीय आयुक्तांना पत्र लिहिलं आणि विभागीय आयुक्तांना सांगितलं की हा औषध पुरवठा तातडीने थांबवावा कारण या औषध गोळ्या बनावट आहेत आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू झाली साधारणतः जानेवारी तेवीसमध्ये ड्रग्ज ॲनालिसिसचा रिपोर्ट आला आहे जानेवारी तेवीस म्हणजे आत्ता जर डिसेंबर महिना चालू आहे तर साधारणतः अकरा महिन्यापूर्वी हा रिपोर्ट आला होता आणि अकरा महिन्यांच्या नंतर याची जी प्रक्रिया आहे गुन्हा दाखल करण्याची ती आत्ता पूर्ण झालेली आहे ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अकरा महिन्यामध्ये कदाचित किती रुग्णांचे जीव गेले असते काय पद्धतीने अन्न औषध प्रशासन किंवा आरोग्य मंत्रालय यांनी रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचं हे धाडस दाखवलं परंतु जेव्हा याची अधिक माहिती आपण घेतोय त्यावेळेला त्या, त्या माहितीमध्ये असं लक्षात येतं की दहा ऑगस्ट दोन हजार तेवीसला जेव्हा इथल्या जे काही मेडिकल स्टोअर मेडिकल कॉलेजच्या आतमध्ये चालतं त्याचे सगळे औषध नमुने घेतले गेले होते आणि त्या औषध नमुन्यानंतर एक नोटीस पाठवली गेली ज्या कंपन्यांनी औषध पुरवठा केला होता त्यामध्ये एक काबीज जनरिक आहे दुसरी विशाल एंटरप्रायजेस आहे आणि अजून एक कंपनी अशा तीन कंपन्या या तीन कंपन्यांपैकी दोन कंपन्या गुजरातच्या आहेत पुन्हा पुन्हा वारंवार इच्छा नसतानाही आम्हाला गुजरातचं नाव घ्यावं लागतं आणि गुजरात कनेक्शन पुन्हा पुन्हा समोर येतं यातल्या दोन कंपन्या गुजरातच्या आहेत आणि या कंपन्यांवर गुन्हा दाखल करायचा पण कंपन्यांचा पत्ता काय हे जेव्हा शोधायचा प्रयत्न केला तेव्हा असं लक्षात आलं की या कंपन्यांचा कुठलाही पत्ताच अस्तित्वात नाही कंपन्यांचा पत्ता अस्तित्वात नाही म्हणून मग जाहिरातीची जी काही फोन नंबर आहे जो औषधाच्या जाहिरातीमध्ये आहे त्या मोबाईल नंबरवर त्यांना नोटीस पाठवण्यात आली आणि आश्चर्य की पोलिसांच्या नोटीशीचं उत्तर त्याच नंबरच्या व्हॉट्सअपवर देण्यात आलं आता प्रश्न असा निर्माण होतो की जर एखादी कंपनी अस्तित्वातच नव्हती तर त्या कंपनीचं टेंडर पारित कसं का काय झालं या औषध कंपन्यांचं मुळात टेंडर कसं काय पास झालं तर याच्यातली दोन खाती कृपया आपण समजून घ्या अन्न औषध प्रशासनाचं मंत्रालय हे तात्कालीन अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम बघत होते आणि तात्कालीन आरोग्य मंत्री होते तानाजी सावंत तानाजी सावंतांच्या खात्या वेग खात्यामध्ये ज्या वेगवेगळ्या त्यांच्या खात्याअंतर्गत जे सरकारी हॉस्पिटल्स आणि मेडिकल कॉलेजेस आहेत यांना जर औषध पुरवठा करायचा असेल तर त्याच्यासाठी म्हणून औषधी त्याची जी टेंडर प्रक्रिया आहे ती मुंबई इथे बसणाऱ्या मुख्य संचालकांनी करावयाची असते परंतु तानाजी सावंत साहेबांनी वर्षानुवर्ष चालत आलेली ही प्रक्रिया ज्या प्रक्रियेचे अंतर्गत हाफकिन इन्स्टिट्यूट कडून औषध पुरवठा मिळत होता तो हाफकिनचा औषध पुरवठा बंद करण्यात आला आणि हाफकिनचा पुरवठा बंद करून या सगळ्यांच्या मध्ये त्यांनी एक नवी संरचना निर्माण केली या नव्या संरचनेमध्ये तानाजी सावंतांनी अन्न औषध खरेदी प्राधिकरण तयार केले ज्याची की अजिबातच गरज नव्हती या अन्न औषध खरेदी प्राधिकरणाला एक आय एस अधिकारी नियुक्त केला गेला हा आय एस अधिकारी काय मेडिकल बॅकग्राऊंडशी संबंधित होता की नव्हता हा अजून एक वेगळाच संशोधनाचा विषय असेल परंतु गरज नसताना अन्न औषध प्रशासन खरेदी प्राधिकरण उभं करणं म्हणजेच तानाजी सावंतांनी ठरवून स्वतःचा मनमानी कारभार करत एक वेगळी पॅरल समांतर यंत्रणा उभी केली ज्या यंत्रणेमार्फत त्यांना भ्रष्टाचार करणे सहज शक्य होते आणि या यंत्रणेने हे टेंडर पास केलं टेंडर पास करताना ते दोन टप्प्यात होतं हे कृपया समजून घ्या एखादी ड्रग्ज कंपनी जेव्हा रजिस्टर होते तेव्हा त्या ड्रग्ज कंपनीला रजिस्टर्ड करणं सर्टिफाईड करणं हे काम आहे अन्न औषध प्रशासन मंत्रालयाचं फूड अँड ड्रगचे चे मिनिस्टर अर्थात जे फूड अँड ड्रगचे चे मिनिस्टर आहेत धर्मराव बाबा आतराम यांच्या मंत्रालयाने अन्न औषध प्रशासनाशी संबंधित वेगवेगळ्या कंपन्यांना सर्टिफाईड केलं पाहिजे या कंपन्यांना सर्टिफाईड केलं कुणी अन्न औषध प्रशासन मंत्रालयाने आणि या सगळ्या सर्टिफाईड झालेल्या कंपन्यांनी पुढे टेंडर मागण्याचं धाडस केलंय ते तानाजी सावंतांकडे म्हणजे मूळ जर धर्मराव बाबा आत्रामांच्या मंत्रालयाने तत्कालीन मंत्री असणाऱ्या अन्न औषध प्रशासन मंत्र्यांच्या खात्याने जर या कंपन्यांना सर्टिफाईड केलं नसतं तर पुढे या कंपन्या टेंडर मागण्यासाठी एलिजिबल राहिल्या नसत्या टेंडर मागायला त्या एलिजिबल होतात कारण अन्न औषध प्रशासन मंत्रालय त्यांना ते सर्टिफाईड करतात सर्टिफाईड करताना अन्न औषध प्रशासन मंत्रालयाने संबंधित कंपन्यांचं खरंच ते त्यांचं जिओग्राफिकल लोकेशन आहे का कोणती औषधं बनवतात त्यांच्याकडे दर्जा आहे का त्यांची कंपनी नेमकी किती टर्न ओव्हरची आहे किती कामगार काम करतात कोणत्या पद्धतीने औषध निर्माण केलं जातं कंटेंट काय या आहे याची कुठलीही शहानिशा केली नाही ही, ही शहानिशा केली नाही हे मी जबाबदारीने का सांगू शकते कारण अंबाजोगाई पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल झालेली आहे त्या तक्रारीमध्ये स्पष्टपणे म्हटलंय की संबंधित कंपन्यांचा पत्ताच उपलब्ध नाही आम्ही नोटीस पाठवली आहे आणि त्यांचं सुद्धा उत्तर हे फोन नंबरवरच आलेलं आहे म्हणजेच या कंपन्यांची कुठलीही उपलब्धताच नाही फक्त कागदावर तयार झालेली कंपनी ज्या कंपन्यांनी गोळ्या औषधा पुरवली जेव्हा आम्ही अधिष्ठात्यांना विचारतोय अंबाजोगाईतल्या की ही औषधं कशी पुरवली तर ते सांगतात विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूर यांची कंपनी आणि काबीज जेनरिक ही गुजरात वाली कंपनी त्याच्यातली गुजरातची जी कंपनी आहे ती कंपनी तर स्वतःची औषधच बनवत नाही ती अजून दुसऱ्याच कोणाकडून तरी खरेदी करते इतका भोंगळ कारभार जर आरोग्य खात्याकडून होत असेल तर ही महाराष्ट्रातल्या रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा अत्यंत अचाट प्रयोग तत्कालीन मंत्री तानाजी सावंत यांनी राबवला आता पुन्हा नव्याने सरकार उपस्थित झालंय आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये या सगळ्या प्रकरणाला धसास लावण्यासाठी लक्षवेधी तर मांडूच मांडू आता आम्ही पुन्हा त्यांना प्रश्न विचारलेला आहे की जर त्यांच्या म्हणण्यानुसार जुलैमध्ये ही खरेदी खरेदी केली गेली आणि जुलैमध्ये जर त्यांनी साधारणतः तेवीस लाख वगैरे गोळ्या जर खरेदी केल्या आहेत तर त्या गोळ्या जर ऑक्टोबरपर्यंत संपल्या तर ऑक्टोबरनंतरच्या गोळ्या कुणाकडून खरेदी केल्या कारण ऑक्टोबर ते डिसेंबर आता तीन महिन्याच्या ती गोळ्या कुठून खरेदी केल्या तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्या गोळ्या आम्ही डी पी डी मार्फत केल्या डी पी डी सीला चेअरपर्सन कोण तर पालकमंत्री आहेत डीपीडीसी मार्फत ज्या गोळ्या खरेदी केल्या त्या कुठून आल्या त्यावर अधिष्ठाता सांगतात की त्याही गोळ्या आम्हाला पुन्हा गुजरातच्याच कंपनीतून आहेत पण गुजरातच्या कंपनीचा पत्ता उपलब्ध नाही गोळ्या काय होत्या तर नावाखाली निव्वळ पांढरी पिठाची गोळी बनवल्यासारखी गोळी दिली अजित्रोमायसिन ही अत्यंत महत्वाची गोळी जी फुफ्फूस किंवा कानासारख्या विकारांच्या संसर्गावर दिल्या जाणारी गोळी आहे या गोळीमध्ये जो महत्वाचा पोटॅशियमशी संबंधित कंटेंट असायला हवा तो कंटेंटच या गोळीमध्ये नव्हता एवढं गंभीर प्रकरण असताना सुद्धा पुन्हा त्यांच्याच कडून गोळ्या मागवण्याचा प्रकार जर तात्कालीन आरोग्य मंत्री तानाजी सावंतांनी केला असेल आणि याला सर्टिफाईड करणार एफ डी ए मिनिस्ट्री तात्कालीन अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम तर या दोनही लोकांवर हसवणुकीच्या अंतर्गत कलम चारशे वीस नुसारचे गुन्हे का दाखल केले जाऊ नयेत या सगळ्या प्रकरणामध्ये अधिष्ठात्यांची सुद्धा जबाबदारी असते की अधिष्ठात्यांनी संबंधित औषध पुरवठा जरी त्यांच्याकडून आला एकदा कळलं की औषधं बनावट आहेत तर पुन्हा त्यांच्याकडूनच औषधं घेतली जाऊ नयेत या संदर्भातला पत्रव्यवहार अधिष्ठात्यांनी खरं तर थेट आरोग्य मंत्रालय आणि त्याची सी सी कॉपी एखादी मुख्यमंत्र्यांना पाठवावी पण अधिष्ठाता असं सांगतात की आम्हाला तसे अधिकार नाहीत आमचे अधिकार आयुक्तांपुरते मर्यादित आहेत याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आयुक्त यांच्या प्रभावाखाली काम करणारे अधिष्ठाता हे सगळेच लोक आरोग्य वर जाऊ शकत नाहीत आणि आरोग्यमंत्री स्वतःची मनमानी केल्याशिवाय नाही आता आमची पुढची मागणी अशी राहील की याचा जर चौकशी हा एक चौकशीचा फार्स केला जाणार असेल तर तो चौकशीचा फारस आम्हाला मान्य नाही कारण डिपार्टमेंटल चौकशीमध्ये पुन्हा आयुक्त कुणाला तरी नेमणार किंवा मुख्य संचालक त्यांच्या डिपार्टमेंटच्या माणसाला नेमणार तर मुख्य संचालक आयुक्त यांची जी एक मोठी चेन तयार झालेली आहे या चेनमध्ये आरोपी वाचण्याची शक्यता जास्त आहे सबब जर याचा खरंच निष्पक्ष सगळा तपास करायचा असेल तर हे सगळं प्रकरण हे बाह्य यंत्रणेकडे सोपवलं जावं जे या प्रक्रियेशी संबंधित नसणारे अधिकारी आहेत विभागाच्या बाहेरच्या लोकांना याची चौकशी करायला लावावी आणि या सगळ्या प्रकरणामध्ये फक्त औषध बनवणाऱ्या कंपनीवर गुन्हा दाखल करून उपयोग नाही तर या सगळ्यांमध्ये अक्षम्य हलगर्जीपणा करणारे तात्कालीन अन्न औषध औषध प्र... प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि तात्कालीन आरोग्य मंत्री तानाजी सावंत या दोघांवर सुद्धा गुन्हे दाखल करावे किंबहुना आता जी अस्तित्वात असणारी जी एफ आय आर आहे या एफ आय आरमध्ये पुरवणी जबाब नोंदवत या दोनही तत्कालीन मंत्र्यांची नावं सह आरोपी म्हणून त्याच्यात समाविष्ट करण्यात यावीत यासाठी म्हणून न्यायालयीन पाठपुरावा हा आम्ही स्वत पक्षाच्या वतीने करणार आहोत ही माहिती देण्यासाठीच आपल्या सगळ्यांना इथे बोलावलं या संबंधाने असणारे सगळे डॉक्युमेंट आज आम्ही अधिष्ठाता धपाटे यांच्याकडून हस्तगत केलेले आहेत यावर आम्ही आमची दोनही पातळीवरची लढाई लढणार आहोत सभागृहाच्या आत हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा तर मांडला जाईलच पण सभागृहाच्या बाहेर सुद्धा रस्त्यावरची लढाई सुद्धा या संबंधाने आम्हाला गरज पडली तर लढावी लागेल आणि ती लढण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत